आज आम्ही दैवत वृद्धाश्रमामध्ये आमच्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे यांना 28,000 रुपयाचा किराणा सामान देऊ लागलेलो आहे. हे किराणा सामान शहरातील काही दानशूर व्यक्तीच्या सहकार्याने आपण देत आहोत. त्यामध्ये आमचं योगदान थोडंसं आहे, पण दानशूर व्यक्ती शहरामध्ये खूप आहेत आणि त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी आम्ही अन्न वाचवा समितीतर्फे 28,000 रुपयाचा किराणा दर महिन्याला आम्ही कुठल्या ना कुठल्या आश्रमात देत असतो. यावेळेस त्यांचा नंबर लागला म्हणून आम्ही या ठिकाणी देतो. आणि आपल्या सगळ्यांना माहिती, आपल्या औरंगाबादचे पोलीस उपायुक्त श्री शिंदे सर हे अन्न वाचवा समितीच्या अभियानाला एवढे प्रभावी झाले की ते म्हणाले, मी पण तुमच्या याच्यात मदत करतो, तुम्हाला येऊन तुमच्या कार्यामध्ये मदत करतो. मग आम्हाला खूप आनंद झाला की एवढे पोलीस अधिकारी आमच्या अभियानाला सपोर्ट करतात आणि आमच्याबरोबर आश्रमामध्ये येतात, ते आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यांनी आमचा आश्रम सगळ्या अभियान, आमचं अभियान सगळ्या पोलीस स्टेशनला ते चालवणार आहेत, चालवत आहेत. हां, आणि त्यांनी पण या ठिकाणी अन्न किराणा सामानाबरोबर 22 ब्लँकेट वाटले त्यांच्या स्वतःतर्फे. हे आम्ही अन्न वाचवा समितीतर्फे वाटले, पण त्यांनी त्यांच्या स्वतःतर्फे इथं 22 ब्लँकेट दिले आणि अजूनही ते देणार आहेत. असं आमचं अभियान सगळ्यांच्या सहकार्याने चालतं. या ठिकाणी आम्हाला उमा मॅडमनी सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
तुम्ही आज या ठिकाणी आलात, हे दृश्य पाहून कसं वाटलं, काय सांगू इच्छिता आपण इतरांना?
मी डॉक्टर सौ सुनीता संपतराव शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष, सावित्री शक्तीपीठ, पुणे, महाराष्ट्र. आणि आज या ठिकाणी दैवत वृद्धाश्रममध्ये आलो. खरं तर असं वृद्धाश्रम पाहिलं की मनाला खरंच वाईट वाटतं की वृद्धाश्रम हा म्हणजे नकोच आहे, परंतु आज परिस्थितीने वृद्धाश्रम काढण्याची वेळ आली आहे. तर आज आम्ही सहकुटुंब तसेच ह्या अन्न सुरक्षा समितीचे सर्व पदाधिकारी आणि सर्वजण आलो. आतमध्ये परिस्थिती बघितली तर आज या कोणत्या ना कोणत्या कारणाने जे आतमध्ये आलेले जे कोणी महिला आहे, पुरुष आहे, तरुण मुलं पण आहेत, पण त्यांच्यावर आलेली ही परिस्थिती आणि त्याला साथ देणाऱ्या ह्या तुपे मॅडम, ज्या या वृद्धाश्रमाच्या संचालिका आहेत, तर त्यांना खरंच मनापासून धन्यवाद देते. पण तरीही सर्वांना एक विनंती आहे की प्रत्येकाने फक्त आपलं घर सांभाळा, तर वृद्धाश्रम परत कधीही निघणार तर नाहीच नक्की. एवढं बोलते आणि थांबते आणि सर्वांनी ज्यांना ज्या ज्या परीने मदत करता येईल त्यांनी सर्वांनी मदत करा.
ज्या पद्धतीने आपल्या घरातील आपले आई वडील असतील, ज्यावेळी मूल छोटं असतं त्यावेळी ते त्या मुलाला शेवटपर्यंत बघता यायला कमी नको पडायला. पण ज्यावेळी मूल लहानचं मोठं होतं, तो नोकरीला लागतो, त्याला पहिला पगार येतो, त्याचं कुटुंब चालतं, पण परंतु तरीही त्याला त्या आई वडिलांची वेदना कधीही कळत नाही. म्हणून मला वाटतं की पहिले तर आपण आपल्या आई वडिलांची काळजी घ्या आणि वृद्धाश्रम ही संकल्पनाच बंद पडावी यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा.
आज अन्न वाचवा समितीतर्फे त्यांचे अध्यक्ष आदरणीय मोताळे सर, जिज्ञासा सर, वैशाली मॅडम आणि आमच्या अर्धांगिनी सौ सुनीता यांच्या उपस्थितीमध्ये या दैवत वृद्धाश्रम मायेची फुंकर या ठिकाणी असलेले जे मनोरुग्ण आहेत, वृद्ध आहेत, त्यांना या अन्न वाचवा समितीतर्फे हा सर्व 28,000 रुपयाचा किराणा, तसेच आम्ही यांना ब्लँकेट, आता थंडीचे दिवस आहे, वृद्धांना जे त्रास होऊ नये म्हणून ब्लँकेटची व्यवस्था करण्यात आली, ब्लँकेटचं वाटप केलेलं आहे. आणि या संस्थेच्या ज्या संचालिका आहेत उमाताई तुपे, यांचं अतिशय चांगलं काम आहे. त्या स्वतः सुद्धा कष्टात असताना त्यांनी दुसऱ्यांचे कष्ट समजून घेऊन त्या त्यांची सेवा करतायत, त्यांना आधार देत आहेत. हे त्यांचं कार्य खरंच कौतुकास्पद आहे. माझी पहिल्यांदाच या ठिकाणी सहकुटुंब यांच्या अन्न वाचवा समितीतर्फे मी भेट देत आहे, परंतु इथे कार्य पाहून मला खरंच आनंद झाला आहे. आमच्यासारखेच दानशूर आणखी जर कुणी असेल आणि इथे यांना आवश्यकता आहे, मला वाटतं यांना गव्हर्नमेंट एड काही नाही आहे, म्हणून यांना जेवढी जास्तीत जास्त मदत करता येतील तेवढी करावी अशी मी आवाहन करतो आणि या वृद्धांच्या जीवन कसं सुकर होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. जय.